बोला ना, काय विषय आहे का ताई?
हा, त्या गाडीबद्दल विषय होता थोडाफार.
बरं, बोला ना.
ते काय व्हायला, आखजीच्या पिरियडमध्ये गाडी दिलती.
बर.
मग ते गाडी आता सध्या तर काही आता हे जरा पैसे गिसे भेटले की सोडू म्हटलं, तर ते म्हणतात आम्हाला याच बी पाहिजे.
बर बर क- कुठून बोलताय आपण?
मी मोताळ्याजवळलं वडगाव.
जिल्हा?
जिल्हा तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
बरं, बुलढाणा जिल्हा का?
हम्म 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 हम्म.
बरं ताई, गाडी तुमची स्वतःची होती की दुसऱ्याकडून घेतलेली?
नाही, स्वतःचीच गाडी आहे आपली, मोटरसायकल.
हां हां.
तर ते मा माणसानं आखजीच्या अगदी वीस मध्ये ठेवली, तर मग ते म्हणतात की आम्हाला तीनशे रुपये, तीन हजार रुपये याच पाहिजे, म्हणजे त्याने गाडी वापरली.
बरं. मला सांगा, तुमची स्वतःची गाडी होती बरोबर?
हा, हो हो.
मग अ, समोरच्या व्यक्तीला कशा काय दिले तुम्ही?
समोरच्या व्यक्तीनं त्यानं आता कसे पत्त्यामध्ये आले, वीस हजार चढून घेतले आणि त्यानं सांगले बा जसं याज लागेन, तर मग हजार रुपये याज आहे त्याचं.
म्हणजे तुम्ही त्याला वापरण्यासाठी दिलेली की डायरेक्ट विकलेली?
नाही, त्यानं असे म्हणजे जा मग पैसे मी देईन ता गाडी घेऊन जाईन असं.
मला का तुमचं मॅटर समजलं नाही ताई. आता तुमची गाडी स्वतःची होती बरोबर, शोरूम कडून तुम्ही घेतली ना?
हा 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 हा.
हा, मग ते समोरच्या व्यक्तीला कसं काय तुम्ही दिलं?
समोरच्या व्यक्तीने काय केलं, घरच्या माणसानं जसं आता पैसे नसेल तर मग त्यांनी जसं कोणा म्हटलं असेल की बुवा ठेवा वीस हजारामध्ये, वीस हजारात दिली ताईले, जामय जामय पैसे भेटतील तर आम्ही गाडी सोडून घेऊन जाईन असं.
हा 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 वीस. हा, अच्छा अच्छा अच्छा, असा विषय आहे का?
हं. हा, मग त्याचं म्हणणं कसं आहे बा, मग आता मग आमचं म्हणणं कसं आहे, गाडी चांगली होती, त्यानं पुरी त्या गाडी अशी हे करून ठेवली, मग ते म्हणतात आम्हाला याच बी पाहिजे.
बरं, आता किती बोलतात व्याज?
तीन हजार म्हणत ते, पण मग आता आपल्या जो सध्याशी पैसा नाही, सोयाबीन निघल्याशिवाय आपल्या जो काही ताळमेळ चालत नाही.
अच्छा अच्छा, तुमच्या गावचा आहे का तो माणूस?
हा, गावातलाच आहे तो.
अच्छा अच्छा, मग काही संपर्क होत नाही का?
नाही, त्याचा नंबरच नाही आहे ना आपल्याकडे.
नंबर नाही का?
हम्म, नंबर आल्यावर मग मी तसं तुम्हाला फोन लाईन. हा नंबर मी ना याच्यावरूनच घेतला होता, युट्यूबवरून.
बरं ठीक आहे, युट्यूबवरून घेतला चांगली गोष्ट आहे. त्यांचा नंबर नाही का तुमच्याकडं?
नाही, त्या त्यांचा नाही आहे माझ्याकडे.
बरं बरं ठीक आहे.
हम्म,
नंबर तुम्ही त्याचा काढावा आणि मला व्हॉट्सअप करून द्या हां.
हम्म, हम्म, हम्म.
हं, काय हरकत नाही.
हा.
आता दुसरं काय वगैरे नाही ना पर्सनल गोष्टी?
नाही नाही नाही.
हं, फक्त त्याच विषय आहे ना, फक्त व्याज मागतोय का तीन हजार रुपये?
हं, हा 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 हा.
बरं बरं, चालेल चालेल. मिस्टर काय काम करतात?
मिस्टर औरंगाबादमध्ये हॉटेलवर, नागेश्वरवाडी.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, काय हरकत नाही. त्या समोरच्या व्यक्तीचं नाव काय ताई?
त्याचं समाधान संभारे.
आणि तुमचं?
आमचं सुनीता भागवत पाटील.
बरं ठीक आहे. कसं आहे ते गाडी घेऊन टाका. मी त्याच्यासोबत बोलतोय कारण का असं जर मध्ये अपघात वगैरे झालं तर मग प्रॉब्लेम होऊन जाईल तुम्हाला पुढे. हं?
हम्म कसं आहे आणि गाडी जसं आमच्या जो गाडीचे कागदपत्र सगळं आहे, आम्ही ना जुनीच घेतली तिथे औरंगाबादहून, पण नावावर करून गेला आम्ही.
अच्छा अच्छा, सेकंड हँड घेतलेली का?
हा, ते कोणची आहे काय सांगा.
गाडी गाडी तुम्ही जी घेतली ती सेकंड हँड आहे की न्यू घेतलेली शोरूम मधून?
नाही, जुनीच घेतल ती.
अच्छा अच्छा, जुनीच आहे का?
हा, जुनी घेतल ती, ताईनं घेतल ती चांगली होती, तर ताईला वाटलं बाई फॅमिलीला पाहिजे, जसं घरी जाणं असले चार जण असले तर.
बरं बरं चालेल, पण तरी पण कसे ते तुमच्या मिस्टरांच्या नावावरती असेल ना?
हाव हाव, गा कागदपत्र आपल्याकडेच आहे ताईचे.
हम्म. हम्म. चालेल, तुम्ही नंबर काढावा, लवकरच विषय मिटून गाडी तुम्ही ताब्यात घेऊन टाकावा, नाही तर मग हे कसं दुसऱ्यांच्या ताब्यात असलेले भलतेच काय मग कुठाने व्हायचे.
हाव ना, त्यानं म्हणजे जिकडे ज्या रस्त्यानं मी न्यायची नाही त्या रस्त्यानं मिरवली ते गाडी पुरी अशी भंगारसारखी करून टाकली.
हम्म, हम्म, हम्म. चालेल चालेल, तुम्ही नंबर काढावा त्यांचा आणि मला व्हॉट्सअप करावा हां.
हाव हाव हाव, कसं आहे ते याच कधी जसं आता त्यानं वापरली वापरली नसती तर मग आपण न दिलं बी असतं.
बरं, आता किती वर्ष वापरले गाडी?
तरी त्यानं समजा दोन अडीच महिने वापरली ना.
दोन अडीच महिन्याचं तीन हजार रुपये व्याज का?
मग हा मग.
चालेल चालेल, काय नाही ते येड्यात सारखं काढत असतील तुम्हाला. नंबर काढावा तुम्ही, करतोय मदत हां.
हा हा हाव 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 हाव, नमस्कार.
हं, चालेल. ओके.
हो.